नमस्ते सर्वांना, आज आपण बनवणार आहोत खूपच हेल्दी, प्रोटीनने भरपूर आणि झटपट तयार होणारे ग्रीन कटलेट आणि त्यासोबत इन्स्टंट बनणारी स्वादिष्ट ओल्या खोबऱ्याची चटणी. हा कॉम्बो संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी किंवा ब्रेकफास्टसाठी आणि पाहुणचारासाठी तर एकदम खास आहे. चला तर मग एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. आता इथे मी एक मोठा बाउल भरून ग्रीन हरभरा घेतलेला आहे, वाळलेला घेतलेला आहे आणि तो रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता भिजवून तो थोडासा मोठा झालाय. आता तो आपण मिक्सर जारमध्ये घालून घेऊयात आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या 2 ते 3 घेतलेत, आलं छोटं घेतलेलं आहे मी तुकडे करून आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर. आता हे सर्व मिश्रण आपण मिश्रणमध्ये ग्राइंड करून घेऊयात. थोडंसं पाणी घालूयात कारण हे ड्राय पडतं मिश्रण, तर त्यासाठी थोडंसं पाणी घालून मी एक सॉफ्ट पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे ह्या पद्धतीने. तर आता आपण ते एका बाउलमध्ये आपण मिश्रण काढून घेऊयात. आता मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठा चमचा बेसन पीठ घालणार आहोत आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा आपण छोटा मीठ घालायचा आहे टेस्टसाठी आणि 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण त्यामध्ये आपण मस्तपणे ऍड करणार आहोत. आता इथं आपण तांदळाचं पीठ का वापरायचं आहे तर थोडंसं क्रंचीनेस यायसाठी आणि बेसनाने चव पण चांगली लागते आणि बाइंडनेस साठी. तर त्यानंतर आपण इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, फ्रेश दही घ्या, मस्त घरगुती असलं तर एक नंबर, म्हणजे टेस्टला पण छान आपला कटलेट होतो. तर अशा पद्धतीने दही घातल्यानंतर मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात आणि थोडं बाजूला ठेवूयात. आता इथे आपण खोबऱ्याची चटणी पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक ओला नारळ फोडून त्याचे बारीक तुकडे करून स्वच्छ धुवून ते घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं 1 इंच आलं, 2-3 मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी आपण डाळ घेतलेली आहे, म्हणजे भाजलेली डाळ मिळते ती घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. त्यामध्ये छोटा चमचा मीठ घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा साखर घेतलेला आहे. मस्त असं ग्राइंड करून घेऊयात. थोडंसं पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हलवून घेऊयात. आपल्याला सॉफ्ट अशी मऊ चटणी करायची आहे, एकदम बारीक करायची आहे, अशी गरबी गरबी करायची नाहीये. इथे बघू शकता तुम्ही, थोडंसं साईडच्या मोकळ्या करून घेऊयात सुरीच्या साहाय्याने आणि थोडं पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा मिश्रण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले खोबऱ्याची चटणीचं बॅटर रेडी आहे. आता थोडी कोथिंबीर घालूयात. सुरुवातीलाच कोथिंबीर घातली तरी चालेल, मी विसरले म्हणून नंतर घातलेली आहे आणि नंतर बारीक केलेली आहे. तर अशा पद्धतीने आता आपलं मिक्सर रेडी आहे. आपण त्याला आता फोडणी देऊया. आता फोडणीसाठी एक 2 ते 3 चमचे मी पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये 2 मिरच्या टाकायच्या आहेत. लाल टाका, बेडगी मिरची टाका, माझ्याकडे नाहीये म्हणून मी पिकलेली टाकलेली आहे. आणि 1 चमचा मोहरी. थोडीशी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकूयात, एक 10-12 पानं तुमच्या आवडीनुसार. थोडीशी मस्त हलवून घेऊयात आणि मस्त फोडणी झाल्यानंतर त्या बाउलमध्ये आपण मिक्स करूयात. आता एक नंबर आपली ही चटणी करून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता सोप्या पद्धतीने कटलेट कसे करायचे ते बघूयात. आता गॅसवरती पॅन गरम करूयात, त्यामध्ये थोडंसं तूप घालूयात आणि पळीच्या साहाय्याने थोडे थोडे कटलेटच्या आकाराचे आपण थोडेसे गोळे असे पिठाचे सोडायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी 5 ते 6 गोळे पसरवट असे सोडलेले आहेत आणि उलतनाच्या साहाय्याने ते थोडेसे असे आपण चपटे करून घेऊयात. थोडेसे, जास्त नाहीये, थोडेसे जाडच ठेवा आणि वरून ताट झाकण काही असेल ते झाकून घ्या, मस्तपणे वाफ दडपेल अशी. आणि 5 मिनिटांनं काढून घ्या. मंद आचेवर आपल्याला हे कटलेट करायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित आतून फुलतील आणि एकदम क्रिस्पी होतील. थोडंसं कडेने तूप सोडूयात, तुपाने टेस्ट खूप छान लागते, तुपट लागतात आपले कटलेट आणि हेल्थसाठी तर एक नंबर आहेत. म्हणजे कोण वेट लॉस करत असेल, काय करत असेल तर तुपानं खूप छान त्यांना ऑप्शन आहे. तर त्यासाठी तूप सोडल्यानंतर पुन्हा एकदा झाकण आपण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून नंतर काढून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपले असे कटलेट रेडी आहेत, खरपूस असे भाजलेले आहेत. ते उलटवून घेऊयात आणि दुसरी बाजू पण मस्त अशी आपण भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता मस्त असे स्पॉन्जी झालेले आहेत आणि वरून असे क्रिस्पी पण झालेले आहेत. चांगले मंद आचेवर आपण थोडेसे चांगले भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे कटलेट करू शकता. आणि त्याला ऑप्शन दुसरा एक एकदम सोपा, तुम्ही डोसाही करू शकता किंवा चिलाही करू शकता ग्रीन हरभराचा. तर ह्या पद्धतीने पुन्हा बॅटर आपण असं पॅनवरती पसरून घ्यायचं आहे. उलटण्याच्या साहाय्याने तुम्ही ते एकसारखे लेअरमध्ये करू शकता ह्या पद्धतीने. आणि त्याच्यावरती एक 5 मिनिटं झाकण ठेवून देऊयात आणि 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊयात. मस्त असा आपला क्रिस्पी डोसा, चिला काही म्हणू शकता तुम्ही, हे पण तुम्ही ह्याच पिठामध्ये बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण 2 प्रकारे हे कटलेट किंवा डोसा ह्या पिठाचे करू शकतो. हेल्थसाठी खूप परफेक्ट आहे ते आणि छान क्रिस्पी क्रंची होतात. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. स्वयंपाकाची ही छोटीशी वाटचाल तुमच्यासोबत शेअर करणं माझ्यासाठी रोज नव्यानं उमलणाऱ्या फुलासारखं आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या मनाजवळच्या लोकांची काळजी घ्या. धन्यवाद मनापासून.